साहेब, काल मला रात्री नोटीस आली आणि नोटीसमध्ये मला माझ्यावर एक गुन्हा अगोदर दाखल झाला. मी तुमची शपथ घेऊन सांगतो, मी खोटं बोलणार नाही. जो गुन्हा, जी घटना तांत्रिकदृष्ट्या दाखवण्याचा प्रयत्न करताय साहेब, काही झालं तरी हरेल. हे आत्ताच नाही, गेल्या पाच सहा महिन्यापासून माझ्यावर दबाव चाललेला आहे. साहेबांना कल्पना आहे. एक केस, दोन केस, अजून किती केसेस टाकायचे टाका. मी लढायला कधी घाबरत नाही आणि तुमच्या दबावापुढे मी कधी झुकणार नाही. मरेपर्यंत शरद पवारांची साथ सोडणार हा शब्द माझा तुमच्या साक्षीने आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, काय उद्या होईल ते होईल, पण सगळेजण शरद पवार बना, सगळेजण राहुल गांधी बना, सगळेजण उद्धव ठाकरे बना, सगळेजण शशिकांत शिंदे बना. निवडणूक अशी ऐतिहासिक करून दाखवू की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चव्हाण साहेबांच्या भूमीने इतिहास घडवला आणि या असलेल्या भूमीने सर्वात जास्त मताने महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिला. इतिहास करण्याची भूमिका करा.